आपल्या इथे नाईट सूट असो किंवा नाईटीज कलेक्शन असो, सगळ्या प्रकारचे कलेक्शन तुम्हाला इथे मिळणारच आहे. साईज तुम्ही पाहू शकता, मोठा साईज दिलेला आहे. स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये तुम्हाला बॅक आणि फ्रंट दोन्ही तुम्हाला जो आपल्याला स्ट्रेचेबल मटेरियलचा डिझायनर दिलेला आहे. तर इथे तुम्हाला स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये जो तुम्हाला एक अँटिक तुम्हाला कलेक्शन दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता हे जे स्लीव्ज आहे आपला बलून स्लीव्ह सारखा तुम्हाला पॅटर्न दिलेला आहे. कॉटनमध्ये तुम्हाला मिळणार आहे एकशे तीस रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून आणि लायक्रा फॅब्रिकमध्ये मिळणार आहे फक्त आणि फक्त अडुसष्ट रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून. तर मित्रांनो, नाईटीज मध्ये सर्वात जास्त धमाकेदार कलेक्शन आपल्याकडे आलेले आहे. तर तुम्हाला पाहायचं असेल का? ऑब्व्हियसली पाहायचं असेल म्हणून तुम्ही कमेंट सेक्शन ओपन केलेला आहात आणि हा व्हिडिओ आपल्याकडे पाहत असाल. तर मित्रांनो, आपल्या इथे कसे भरपूर व्हरायटीज आलेले आहेत. त्यासोबत आपण ही व्हाईट ब्युटी पाहताय तुम्ही, तर इथे तुम्हाला कलेक्शन दिलेलं आहे नाईट सूट मध्ये. आपल्या इथे नाईट सूट असो किंवा नाईटीज कलेक्शन असो, सगळ्या प्रकारचे कलेक्शन तुम्हाला इथे मिळणारच आहे. नाईट सूट मध्ये तुम्हाला शर्ट पॅटर्न सारखी व्हरायटीज आपल्याला इथे मिळणार आहे. जर टी शर्ट पॅटर्न सारखं पाहिजे, टी शर्ट पॅटर्न सारखं मिळणार आहे. भरपूर व्हरायटीज मध्ये आपल्याला इथे कलेक्शन मिळणार आहे. पण त्यासोबत आज मी तुम्हाला नाईटीचे कलेक्शन दाखवणार आहे. सध्याला आता आपण उभे आहोत नाईटीच्या डिपार्टमेंटमध्ये. तुम्ही पाहताय हे सगळ्या जे कलेक्शन तुम्हाला मिळत आहेत नाईटीचे कलेक्शन आहेत. सध्याला तिथे तुम्ही पाहते ती ते ताई काय करतात तिथे, तर ते स्टॉक काढतायत. तर त्यांच्या हातामध्ये एक बिल तुम्ही पाहताय. कस्टमर जेव्हा इथे व्हिजिट करतात, पर्चेसिंग करतात किंवा ऑनलाईन ऑर्डर करतात ना, तर त्यांच्यासाठी असे स्टॉक काढले जाते स्टॉकमध्ये, हो की नाही. तर आता सध्याला आपण काय करतोय की इथे तुम्हाला व्हरायटीचे कलेक्शन दाखवणार आहे. तर सर्वप्रथम नमस्कार मित्र मंडळी, स्वागत आहे आपलं अजमेरा फॅशनमध्ये. आणि या अजमेरा फॅशनमध्ये मी तुमच्यासाठी आणलेले आहे नाईटीचे काही कलेक्शन. कॉटनमध्ये तुम्हाला मिळणार आहे एकशे तीस रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून आणि लायक्रा फॅब्रिकमध्ये मिळणार आहे फक्त आणि फक्त अडुसष्ट रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून. तर तुम्ही पाहू शकता सुंदर सुंदर डिझायनर पीसेस मी नाईटीज मध्ये तुमच्यासाठी आणलेले आहे. सहा पीसचा सेट तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला सहाचा असो, पाचचा असो, तीनचा असो, अशा तुम्हाला सेट मिळणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला कलेक्शन मिळतील. तर ते कलर ऑप्शन तुम्हाला भेटून जाईल. जसं की तुम्हाला पाहते ह्याच्यामध्ये समजून घ्या की तुम्हाला सहा पीस मिळणार आहे. तुम्हाला डिझाईन मात्र तोच राहणार आहे, पण कलर तुम्हाला जो आहे तो मिळणार आहे. हो, तर ह्याच्यामध्ये अजून नवीन कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेले आहे. थोड्याशा बाटिक प्रिंट सारखा डिझाईन आहे, पाहू शकता. ही सुद्धा तुम्हाला सुंदर डिझायनर पीस मिळणार आहे. जर तुम्हाला पॉकेट पॅटर्न सारखा पाहिजे, पॉकेट पॅटर्न सारखं भेटून जाईल. जर तुम्हाला फक्त नॉर्मल पाहिजे, नॉर्मल जसं की मी तुम्हाला आता दाखवते ते नॉर्मल वाला आहे. तर तुम्ही पाहू शकता अजून एक फुल नाईटीची तुम्हाला मी साईज दाखवून देते. साईज तुम्ही पाहू शकता, मोठा साईज दिलेला आहे. स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये तुम्हाला बॅक आणि फ्रंट दोन्ही तुम्हाला जो आपल्याला स्ट्रेचेबल मटेरियलचा डिझायनर दिलेला आहे. सोबत मी तुम्हाला याची लेंथ दाखवून देते की लेंथ कसं राहणार आहे. पाहू शकता, हे पाहू शकता लेंथ तुम्हाला दिलेला आहे, सर्वात मोठा लेंथ आहे. माझी हाईट तर तुम्हाला कळलंच असेल की किती हायटेड आहे मी. तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे पूर्ण हाय वेस्टेड मिळणार आहे, ज्याच्याकरून तुम्हाला साईजची गोष्ट करू फ्री साईजेस तुम्हाला हे नाईटीमध्ये मिळणार आहे. आणि त्या व्यतिरिक्त जर कलेक्शनची जर मी गोष्ट करू, एम्ब्रॉयडरी कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला दिलेला आहे ती व्हरायटी. अजून एक व्हरायटी तुम्ही पाहू शकता, नेककडे जो तुम्हाला एक डिझायनर पीसचा कॉन्सेप्ट दिलेला आहे, पाच पीसचा सेट मिळणार आहे, सेम डिझाईन राहणार आहे, कलर्स तुम्हाला भेटून जाईल. त्या व्यतिरिक्त तुम्ही पाहू शकता हे नाईटी तुम्हाला पॉकेट फ्रेंडली भेटतोय. अशा पद्धतीने पॉकेट पॅटर्न तुम्हाला हे जे नाईटी मध्ये भेटणार आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला पाहिजे फिडिंग नाईटी, मदर नाईटी ज्याला आपण म्हणतो, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे ते कलेक्शन. इथे पाहताय तुम्हाला बटन कॉम्बिनेशनच्या डिझायनर पीस मध्ये दिलेला आहे, पाच पीसचा सेट राहणार आहे. कुठलीही कलेक्शन तुम्हाला आवडली आहे किंवा त्याचा रेट बद्दल इन्फॉर्मेशन घ्यायचं आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे. अजून एक कलेक्शन दाखवते. हे वाटत असेल तुम्हाला ड्रेस आहे, पण मित्रांनो हे ड्रेस नाहीये बरं का, हे नाईटी आहे. तर इथे तुम्हाला स्ट्रेचेबल फॅब्रिक मध्ये जो तुम्हाला एक अँटिक तुम्हाला कलेक्शन दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता हे जे स्लीव्ह आहे आपला बलून स्लीव्ह सारखा तुम्हाला पॅटर्न दिलेला आहे, थोडासा अमेझिंग लुक दिलेला आहे. त्या व्यतिरिक्त जर अजून पाहिजे तुम्हाला कॉटन मध्ये, इथे आपल्या इथे वेगवेगळ्या कॉटन मध्ये व्हरायटी, म्हणजे जसं की ज्यूट कॉटन असो, प्युअर कॉटन असो, मैसुरी कॉटन असो किंवा होजिरी फॅब्रिकचा कॉटन असो, तुम्हाला वेगवेगळ्या कॉटनच्या व्हरायटीज मध्ये जो तुम्हाला इथे कलेक्शन दिलेला आहे. त्यासोबत तुम्ही पाहता इथे वेगवेगळ्या व्हरायटीज मध्ये आणि वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये तर आम्ही डिझायनर पीस दिलेच आहे. सोबत जर लायक्रा फॅब्रिकमध्ये इंटरेस्टेड असाल तर लायक्रा फॅब्रिकमध्येही तुम्हाला व्हरायटी मिळणार आहे. पाहू शकता इथे फिडिंग नाईटीच्या कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला जो तो डिझायनर पीस दिलेला आहे. त्या व्यतिरिक्त जर फिडिंग नाईटीमध्ये अजून कलेक्शन पाहिजे असेल तीही तुम्हाला भेटणार आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे लायक्रा फॅब्रिकमध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या डिझायनर पीसेस सापडणार आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही पाहताय सुंदर सुंदर अशा प्रकारचे तुम्हाला नाईट सूट पाहिजे. आता काही गर्ल्स अशी असतील की बाबा आम्हाला पाहिजे, आम्ही नाईटी तर यूज नाही करत, तर आमच्याकडे नाईट सूट पाहिजे, तर तुमच्याकडे नाईट सूट सुद्धा भेटून जाईल. पाहू शकता हे पूर्ण आपल्याला असं बंच राहणार आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला अशा पूर्ण हे टी शर्ट मॉडेलमध्ये आहे. शर्ट मॉडेलमध्ये तुम्ही ऑलरेडी इथे पाहिलेलं असेल ना, हे शर्ट मॉडेलमध्ये पाहिजे शर्ट मॉडेलमध्ये भेटून जाईल. जर टी शर्ट मॉडेलमध्ये पाहिजे टी शर्ट मॉडेलमध्ये भेटून जाईल. थ्री फोर्थ पॅन्ट जसं की हाफ पॅन्ट असतो ना त्याच्यामध्ये ही व्हरायटी भेटणार आहे आणि फुल पॅन्टमध्ये ही व्हरायटी तुम्हाला पाहिजे त्याच्यामध्येही भेटणार आहे. पाहू शकता हे सेकंड कॅटलॉग आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या डिझायनर फॅब्रिकचे सहा पीस सेट राहणार आहे. याच्यामध्ये सहाच्या सहा कलर्स जो आहे तुम्हाला डिफरंट मिळणार आहे आणि डिझाईन सुद्धा वेगवेगळे आहे. तुम्ही एक लुक पाहू शकता, डिझाईन कलर्स सगळं वेगवेगळे आहेत. सहा पीसचा सेट आहे. तर मित्रांनो हे आपलं पूर्ण काउंटर आहे. इथे पाहू शकता लाईव्ह पर्चेसिंग चालू आहे कस्टमरचा, तर त्यांना आपण डिस्टर्ब नाही करत आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ आपण इथेच एंडिंग करतोय. तर अजून काही माहिती हवी असेल, अजून काहीतरी तुम्हाला इन्फॉर्मेशन घ्यायचं असेल तर नंबर तर दिलेलाच आहे, कॉन्टॅक्ट करून संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर चला मित्रांनो आपण भेटूयात अशा धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.